जय जय राम कृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय सतरा ओवी क्रमांक चारशे एकवीस या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: तैसे कर्म जाते तेने, नाही ऐहिकीचे भोगणे, तेथे परत्र ते कवणे अपेक्षावे. या ओवीचा थोडक्यात अर्थ असा आहे, श्रद्धेशिवाय केलेले कर्म किंवा केलेली भक्ती यामुळे ऐहिक सुख मिळत नाही, तर परलोकाच्या सुखाची तर इथे काय अपेक्षा ठेवावी. थोडक्यात काय, तर कुठलेही कर्म करत असताना जर ते श्रद्धेने केले नाही किंवा कुठलीही भगवंताची भक्ती करत असताना ती श्रद्धेने जर केली नाही तर ती निरर्थक आहे. ज्याप्रमाणे खडकावर पाऊस पडावा किंवा एखाद्याने सावलीला चापटीने मारावे किंवा आकाशाला आलिंगन द्यायला जावे, हे जसे निरर्थक आहे, किंवा गोटे घाण्यामध्ये घातले असता त्यामधून तेलही बाहेर निघणार नाही आणि पेंडही निघणार नाही, ते सर्व निरर्थक आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही मनामध्ये श्रद्धा न ठेवता भगवंताची भक्ती केली किंवा कुठलेही कर्म केले तरी ते सुद्धा निरर्थक ठरणार आहे. जय जय राम कृष्ण हरी.